नमस्कार. आता आपलं जे सुप्रसिद्ध अभिनेते आहेत योगेश शिरसाट सर, चला हवा येऊ द्या फेम, त्यांच्याकडून आपण या घाटकोपर मेडिकल असोसिएशनचा त्यांना कार्यक्रम कसा वाटला ह्या संदर्भात आपण 2 मिनिटं त्यांची मनोगत व्यक्त करावी अशी विनंती करतो.
नमस्कार, मी योगेश शिरसाट आणि घाटकोपर मेडिकल असोसिएशन हे सगळे पदाधिकारी, डॉक्टर्स, पुन्हा एकाचं नाव घेणार नाही कारण सगळ्यांची मेहनत सारखीच आहे आणि वर्षभर ते रुग्णांची सेवा करत असतात, अविरतपणे काम करत असतात. त्यांना एक विरंगुळा म्हणून, कारण सगळे दुःखी लोक त्यांच्याकडे येत असतात, पण त्यांच्या आयुष्यात आनंदाचा क्षण म्हणून ते असं दरवर्षी एक असं छान गॅदरिंग, असं एक स्नेहसंमेलन साजरं करतात. सगळे डॉक्टर्स, त्यांची फॅमिली एकत्र येऊन इथं परफॉर्मन्स करतात. प्रेक्षकही येत असतात, कलाकारही येत असतात आणि मग ही ऊर्जा त्यांना वर्षभर कामी येते. मला असं वाटतं की हा उपक्रम त्यांच्या मेंटल स्ट्रेससाठी स्ट्रेस बस्टर म्हणून फार उत्तम हा उपक्रम आहे आणि हा उत्तरोत्तर असा चालू राहो. आणि मी त्यांना सगळ्यांना मी वचन दिले की पुढच्या वर्षी इथं जी नाटिका सादर होणार त्याचं लिखाण मी करून त्यांना ती स्क्रिप्ट देणार आणि तालमीला पण मी थोडासा वेळ देणार. खूप छान वाटलं आणि सगळेच कलाकार उत्तमरित्या सादरीकरण करत होते. मी गाणी फार बघू शकलो नाही, पण नृत्य सादरीकरण बघितलं, नाट्य बघितलं. खूप सुंदर संदेश असलेलं नाटक यांनी सादर केलं आणि प्रोफेशनल कलाकाराच्या बरोबरीचं नाही म्हणता येणार, पण प्रोफेशनल कलाकाराच्या
कमी पण नाही.
जिद्दीचं, त्यांची जी एक ज्या ऊर्जेने काम करतात, ज्या आत्मीयतेने काम करतात, त्या आत्मीयतेने त्यांनी स्टेजवर काम केलं. छोट्यातलं छोटा रोल असू दे, नाहीतर महत्त्वाचा रोल असू, सगळ्यांनी फार उत्तम जीव ओतून काम केलं आणि सगळेच फार जीव ओतून सगळं काम करतायत आणि प्रेक्षक पण तेवढं भरभरून प्रतिसाद देत आहेत. तर या या डॉक्टर मेडिकल असोसिएशनला माझे खूप, घाटकोपर मेडिकल असोसिएशनला माझ्या खूप शुभेच्छा. पुन्हा पुन्हा मला यायला आवडेल.
धन्यवाद.